तर अ, केसरकर यांनी असा एक गंभीर आरोप केला उद्धव ठाकरेंवरती की दोन हजार चौदा साली त्यांनी उद्धव ठाकरेंना एक कोटी रुपये दिले होते, त्याचा त्यांच्याकडे पुरावा आहे मंत्रिपदासाठी, आणि दोन हजार अठराला आणखीन पैसे देता आले नाही म्हणून त्यांचं मंत्रिपद हुकलं, असा एक गंभीर आरोप उद्धव ठाकरेंवरती शंभूराजांनी केलाय, केसरकरांनी.
याला याला सोडून म्हणजे मातोश्रीवर खोके घ्याय घेतले जायचे का?
मग आता एक कोटी रुपये म्हणला ना तुम्ही, केसरकर साहेब म्हटले, म्हणजे मग ते खोक्यातच बसणार.
हो,
ती काय एक कोटी रुपये पाकिटात बसत नाहीत, खिशात जे वॉलेट ठेवतो आपण त्याच्यात तर काही एक कोटी रुपये बसू शकत नाहीत. त्यामुळं आता केसरकर साहेब म्हणतात त्याच्यात जर तथ्य असेल तर नक्कीच अशी खोक्याची लेनदेन झालेली दिसती. त्यामुळं अधिक याचं स्पष्टीकरण हे ज्यांनी दिले आणि ज्यांनी घेतले ते देऊ शकतील तुम्हाला. पण मला तरी मला तरी मला तरी मला तरी माननीय केसरकर साहेबांना गेली दहा पंधरा वर्षापासून मी ओळखतो, त्यांचा स्वभाव मला माहिती आहे, ते नेहमी स्पष्ट बोलतात, सत्य बोलतात.
तुम्हाला असा अनुभव तुम्हाला असा अनुभव
त्यामुळं जाणीवपूर्वक ते काय बोलले असावेत असं नाही. जे ज्याचा त्यांना त्यांनी अनुभव घेतलेला आहे किंवा त्यामुळं ते जे बोलले त्याच्यात निश्चितपणे तथ्य असावं असं एकंदर केसरकर साहेबांचा आणि माझा जो संबंध आहे, त्यांना जे काय मी आजपर्यंत ओळखतो त्यानुसार केसरकर साहेबांच्या बोलण्यामध्ये निश्चितपणाने तथ्य असणार आहे.
तुम्हाला तुम्हाला याचा काय अनुभव आहे का यापूर्वी?
तुम्ही
मला नाही अनुभव,
घेतले जाय म्हणजे मातोश्रीवर खोके घेतले जायचे की नाही घेतले?
कारण
नाही, मला मी दिले पण नाहीत आणि घेतले पण नाहीत.
तुमच्या इतर सहकाऱ्यांना?
किंवा अशी चर्चा
नाही तर केसरकर साहेब आमचे सहकारीच आहेत, त्यामुळे मी म्हटलं ना त्यांचा स्वभाव पाहता, त्यांची कार्यपद्धती पाहता, त्यामुळं केसरकर साहेब म्हणतायत आणि ते काय कधी खोटं बोलणार नाहीत, त्यांना त्यांचं खोटं बोलणं हा त्यांचा स्वभाव नाही. त्यामुळे निश्चित त्याच्यामध्ये तथ्य असावं आणि तथ्य निश्चितपणे त्यात दिसतंय. आता
पण ज्यावेळेला तुम्ही शिवसेनेत होता त्यावेळेला अशी चर्चा असायची की बाबा मातोश्रीवर खोके दिले जातात मंत्रिपदासाठी?
कारण तुम्ही देखील मंत्री होता, तर तुम्हाला असं काही
मला हे बघा, मला एवढंच सांगायचं आहे की आता आमचे एक सहकारी आहेत, ते ना आम्ही आमदार एकत्र होतो, ते राज्यमंत्री होते तेव्हा आम्ही आमदार होतो, नंतर आत्ताच्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही दोघंही एकत्र कॅबिनेट मंत्री झालो. म्हणून मी सांगतोय की त्यांचा स्वभाव मला माहिती आहे, त्यांची कामाची पद्धत मला माहिती आहे, त्यामुळं असं झालं असेलच असं एकंदर केसरकर साहेबांच्या कार्यपद्धतीवरनं मला तरी वाटते. पण माझ्या बाबतीत म्हणाल तर मला असला अनुभव तरी आलेला नाही.